नमस्कार, थॉट्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एका नवीन पद्धतीने आपण सेल्फ हेल्प कंटेंट लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून लोकांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सायकोलॉजीचे बरेचसे प्रिन्सिपल वापरले वापरता येतील आणि अ, त्यांचं आयुष्य सुखकर होईल. पण तत्पूर्वी आजचा जो विषय आहे तो अ, थोडासा वेगळा आहे, AI artificialintelligence. तर हल्ली सध्या ए आयचं खूप ट्रेंड चालू आहे. प्रत्येक ठिकाणी AI वापरलं जातं आहे आणि अ, ते AI बद्दल अवेअरनेस लोकांना अजून जशी पाहिजे तशी नाही आहे. म्हणजे AI मार्केटमध्ये येत आहे म्हणून बऱ्याच कंपन्यांनी ले ऑफ चालू केलेले आहेत. बऱ्याचशा नोकऱ्या AI ऑलरेडी खाऊन खात आहे, म्हणजे खाऊन झाले ऑलरेडी. बरेचसे लोक रिप्लेस होत आहेत. पण अजूनसुद्धा लोकांमध्ये जसं पाहिजे तसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल अवेअरनेस नाही आहे. तर आजचा व्हिडिओ हा त्याच्याबद्दलच आहे. थोडा out of the track topic आहे, पण करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा लोकांना AI म्हणजे अ, आपल्या त्या आयुष्यावर कसं इम्पॅक्ट करू शकतं आणि सध्याची ए आयची परिस्थिती काय आहे अ, त्याच्याबद्दल बरीचशी माहिती नाही आहे. तर एक छोटा व्हिडिओ त्या लोकांसाठी. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, की एक असं अ- अशी सिस्टीम जी स्वतः विचार करते, आर्टिफिशियली स्वतःचं एक इंटेलिजन्स डेव्हलप करते आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देते, तुमचं काम सोपं करते. पूर्वीच्या काळी किंवा आत्तासुद्धा आपल्याला एखादी माहिती पाहिजे असेल तर आपण गुगलवर जाऊन जी माहिती पाहिजे तो विषय टाईप करून सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला स्पेसिफिक लिंक्स दिसत होत्या. प्रत्येक लिंक्सवर क्लिक करून आपल्याला जाऊन चेक करावं लागत होतं की अ, त्या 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 विषयाबद्दलची माहिती काय आहे. जसं फॉर एक्झाम्पल मला आता सर्च कराय सर्च करायचं आहे, what is the best tourist plate play places in the Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रातला पर्यटनासाठी चांगली स्थळं कोणती आहेत किंवा चांगल्या चांगल्या प्लेसेस कोणत्या आहेत. तर जर मी हे गुगलला टाईप केलं तर गुगल मला बऱ्याचशा लिंक ओपन करून देईल. तर त्याच्यापैकी पहिल्या दोन तीन लिंक तर ऑब्व्हियसली स्पॉन्सर्ड असणार. ते एस सी ओ वगैरे तो एक वेगळा विषय आहे, टेक्निकल विषय आहे. पण त्याच्यामध्ये जर आता मला बऱ्याचशा लिंक दिसतात, मग मी बऱ्या आ- एक एक करत प्रत्येक लिंकवर क्लिक करत जातो आणि प्रत्येक लिंकमध्ये काय सांगितलेलं आहे किंवा काय ओपन प्रत्येक लिंकमध्ये अ, काय सांगितलेलं आहे ते वाचण्याचा प्रयत्न करतो. मी पहिली लिंक ओपन केली, मी तिकडे गेलो, मी त्याबद्दलची माहिती वाचली. मी दुसरी लिंक ओपन केली, मी तिसरी लिंक ओपन केली, मी चौथी लिंक ओपन केली. आता इथे हा माझा चॉईस असतो की मला कुठल्या लिंकवरची माहिती इझी वाटते, सोपी वाटते आणि कुठल्या लिंकवरची माहिती ऑथेंटिक आहे. पण हेच काम ए आयने एकदम सोप्या पद्धतीने, एकदम डिसिजन मेकिंग जे म्हणतात ते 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 स्वतः करून आपल्यासमोर एक समराईज फॉर्ममध्ये माहिती देतं. आता बरेचसे A I tools, A I chatbot already मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यापैकी खूप अ, स्प- खूप चर्चित म्हणजे आणि सगळ्यांना जे माहिती आहे ते म्हणजे ते म्हणजे chat G P T. Chat G P टीचं लेटेस्ट मॉडेल आता मार्केटमध्ये ऑलरेडी त्यांनी लॉन्च केले. अर्थात ते पेड आहे, ते फ्री नाही आहे. बरेचसे लोक फ्री व्हर्जन यूज करतात. फ्री व्हर्जनमध्ये बरेचसे फीचर्स हे युटिलाइज किंवा यूज आपल्याला कंपनी देत नाही यूज करायला. तर बॅक टू the topic, बरेचसे A I tools, A I chatbot आता मार्केटमध्ये आहेत. जेव्हा तुम्ही एखाद्या ए आय चॅटबॉटला एखादा प्रश्न विचारता, तो प्रश्न ए I chatbot त्याच्या पद्धतीने जे बेस्ट आन्सर असेल ते आन्सर स्वतः रेडी करून तुम्हाला तो देण्याचा प्रयत्न करतो. नेक्स्ट, त्याच्यावरच तुम्ही त्याला जर फॉलोअप प्रश्न विचार क्वेश्चन विचारला, तो आणखी त्याची स्वतःचं इंटेलिजन्स वापरून त्या क्वेश्चनला आणखी चांगल्या पद्धतीने कसं समराईज करता येईल आणि कसं प्रॉपर फॉर्ममध्ये उत्तर देता येईल हे आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो. जसं फॉर एक्झाम्पल, तुम्ही चॅट जी पी टीला प्रश्न विचारला, "What is the best tourist places in the Maharashtra?" आता तो चॅट जी पी टी तुम्हाला एक पर्टिक्युलर लिस्ट काढून देणार. त्या लिस्टमध्ये पण तुम्ही त्याला सांगितलं की which are the place which which are the specific good places where the people is having the good rating, मग त्याच्यामधली तो आणखी फिल्टर करून तुम्हाला ती चांगली प्लेसेस देणार. तर हे जे मागचं डिसिजन मेकिंगचं काम आहे हे ए I automatically करत आहे. आणि त्याचे त्याचे जे सोर्सेस आहेत, म्हणजे ए आय काय स्वतः इन्फॉर्मेशन जनरेट करत नाही, त्याच्यासाठी बरेचसे लर्निंग मॉडेल, बरेचसा डेटाबेस वगैरे बऱ्याचशा गोष्टी बॅकएंडला काम करत असतात, बरेचसे अल्गोरिदम्स काम करत असतात, न्यूरल न्यूरल नेटवर्क्स असतात, एन एल पी असतं, नॅचरल प्रोग्रामिंग लँग्वेज वगैरे असतं, बऱ्याचशा टोकनायझेशन वगैरे हे टेक्निकल गोष्टी आहेत. पण ए आयचं जे डिसिजन मेकिंग आहे ते ते स्वतः तुम्ही विचारलेला प्रश्न, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यासाठी ते एक लर्निंग असतं. म्हणजे तुम्ही विचारलेला प्रश्न ते स्वतः त्याच्या सिस्टममध्ये फीड करून ठेवतं आणि नेक्स्ट टाइम जेव्हा असा कोणी प्रश्न विचारेल त्यासाठी याचा आन्सर काय असलं पाहिजे हे पण त्याला माहिती असतं. प्लस तुम्ही विचारलेल्या प्रश्नाने तो तो तुमचा एक पॅटर्न किंवा तुमचा तुमची एक बिहेवियरल पद्धत ते स्वतः ते मॉडेल ते स्टडी करत असतं किंवा नेक्स्ट तुमचा क्वेश्चन काय येणार आहे, त्याच्यासाठी काय आन्सर असावं हे पण ते मॉडेल स्वतःच डिसाईड डिसाईड हे पण ते मॉडेल किंवा तो चॅटबॉट स्वतः डिसाईड करत असतो. सांगण्याचं तात्पर्य असं की हे ए आयची काम करण्याची पद्धत ही अशी आहे. आणि आत्तासुद्धा आपण गुगलवर सर्च केल्यानंतर ही आपलं डिसिजन असतं की कुठली लिंकवर क्लिक करायचं आणि कुठली व्हॅल्यू घ्यायची, कुठला डेटा घ्यायचा. तर हे न करता चॅटबॉट, जे ए I chatbot आहेत ते आपल्याला आपलं काम सोपं करतात आणि त्याच्यातली बेस्ट माहिती आपल्याला काढून देतात. आता याच्यामध्ये which A I tools are better? मार्केटमध्ये खूप सारे ए I tools आहेत. काही स्पेसिफिक नावं घ्यायची म्हटली तर chat G P T, Perplexity, Claude A I, आणखी सांगायचं म्हटलं तर मिड जर्नी एक आहे, दुसरं आणखी सांगायचं म्हटलं तर जेमिना आहे. असे बरेचसे टूल आहेत आणि प्रत्येक ए आय चॅटबॉटचं किंवा प्रत्येक A I A I A I टूलचं जे आन्सर आहे, जो डेटा आहे किंवा जे आन्सर करण्याची पद्धत आहे, ग्रोक एक आहे, एलॉन मस्कचं. तर प्रत्येक चॅटबॉटची, प्रत्येक ए आय टूलची आन्सर देण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. तर आता हे तुमच्यावर आहे की तुम्हाला कुठलं आन्सर जास्त प्रिफरेबल आहे. आत्ताच एक एक दोन दिवसापूर्वी एक एक व्हिडिओ बघितला. खूप मोठा खूप मोठा यूट्यूबर आहे, त्याने स्वतःचं एक स्टार्टअप लॉन्च केलं आहे आणि त्या स्टार्टअपमध्ये त्याने म्हणजे स्टार्टअपमध्ये त्याने ह्याच याच प्रॉब्लेमला ओव्हरकम केलं आहे की आपल्याला एकच प्रश्न वेगवेगळ्या ए आय टूल्सवर जाऊन जर विचारला तर प्रत्येक ए I tools वेगवेगळे आन्सर देतं आणि त्याच्यामधलं बेस्ट आन्सर आपल्याला निवडावं लागतं. मग आपल्याला प्रत्येक ए आय ए आयच्या चॅटबोटवर, ए I tools, ए आयच्या चॅटबोटकडे त्याची स्पेसिफिक लिंक ओपन करून तिथे क्वेश्चन टाईप करून प्रत्येकचा आन्सर ॲनालिसिस करणं हे सुद्धा एक प्रकारचं हेक्टिक काम होतं. आणि याच प्रॉब्लेमला ओव्हरकम करण्यासाठी त्यांनी स्वतःचं एक असं वेगळं ए I develop केलं. aifiesta त्याचं नाव आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच इंटरफेस भेटतो आणि त्या इंटरफेसचं तुम्ही वेगवेगळ्या चॅटबॉटला, वेगवेगळ्या ए आयसला तुम्ही क्वेश्चन विचारू शकता आणि त्याच्यामधलं बेस्ट आन्सर तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ते निवडू शकता. सांगायचं तात्पर्य असं की हे जे ए I tools आहेत, म्हणजे गुगल सर्च करताना तुम्ही सुद्धा डिसाईड करत होतात की मला कुठल्या लिंकवरची माहिती घ्यायची आहे, कुठल्या लिंकवरची माहिती मला स्पेसिफिक आहे, सुटेबल आहे. पण आता ए आय चॅटबोटमुळे, या वेगवेगळ्या A I A I A I टूल्समुळे तुमचे तुमचं ते काम सोपं झालेलं आहे. पण आता कुठलं ए I tools कुठलं ए आय टूलची माहिती बेटर आहे हे सुद्धा त्या त्या aifiesta नावाचं जे आता रिसेंट ए I launch झाले त्याच्यामुळे इझी झालेलं आहे. आता याचा ड्रॉबॅक असा हा मला स्वतःला पर्सनली वाटतो की याचा ड्रॉबॅक हा असा आहे की जी माणसाची जी थिंकिंग करण्याची कॅपॅसिटी होती, म्हणजे हल्ली सध्या यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियामुळे जो अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे, म्हणजे जो अटेन्शन स्पॅन आधी अर्धा तास, एक तास जेव्हा होता आणि तो हार्डली आता काही सेकंदांवर येऊन थांबलेला आहे, तर त्या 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 अटेन्शन स्पॅनकडे बघता क्रिएटिव्हिटीची जी गोष्ट आहे, म्हणजे no doubt A I develop करण्यासाठी बऱ्याचशा इंजिनियर्सची मेहनत होती. त्यांनी स्वतःचं डोकं लावून प्रोग्रामिंग पायथॉन किंवा अशा बऱ्याचशा प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये ते ए I model develop करणं किंवा त्यासाठी बरेचसे ब बरंचसं वेगळं अल्गोरिदम डिझाईन करणं, त्या सगळ्या गोष्टी वेगळ्या. पण जेव्हा आपण एखाद्या ए आयला प्रश्न विचारतो आणि ते मशीन स्वतः विचार करायला लागतं की ते स्वतःची क्रिएटिव्हिटी डिझाईन करायला लागतं, तर अशा वेळेस लोकंही त्याचे ॲडिक्टिव्ह होतात. म्हणजे आजपासून काही वर्षापूर्वी जर तुम्ही विचार केला असेल तर मोबाईल ही अशी वस्तू होती जी जिला फक्त काही श्रीमंत लोकांचाच ॲक्सेस होता. म्हणजे आजपासून तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी सिलेक्टेड लोकांकडेच मोबाईल होता. पण आजच्या काळात परिस्थिती अशी आहे की एका म्हणजे एका झोपडपट्टीतल्या माणसाकडे सुद्धा मोबाईल आहे आणि त्याच्याकडे सुद्धा त्या मोबाईलमध्ये फाय जी नेटवर्क आहे. तर हे एकदम नॉर्मलाईज झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ए आयची सुद्धा हीच परिस्थिती होणार आहे. तर याचा ड्रॉबॅक हा असा आहे की फॉर एक्झाम्पल सपोज पूर्वी तुम्हाला एखादा लोगो बनवायचा होता किंवा एखादा ग्राफिक्स डिझाईन करायचं होतं, तुम्हाला ग्राफिक डिझायनर किंवा एखादा आर्टिस्टची गरज लागत होती. हेच काम तुम्ही ए आयने एकदम सोप्या पद्धतीने काही स्पेसिफिक प्रॉम्प्ट देऊन करू शकतात.
म्हणजे जिथे एका आर्टिस्टला, एखाद्या ग्राफिक डिझायनरला स्वतःची क्रिएटिव्हिटी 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 क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने विचार करायला लागायचा, तिथे एका मशीनच्या साह्याने कोणीही अगदी सहज जाऊन ते काम करू शकतो. तर मला असं वाटतं की हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. एका बाजूने जो नॉ सामान्य माणूस आहे त्याचं त्याची जी त्या त्याचं काम तर सोपं झालेलं आहे, पण दुसऱ्या बाजूने ज्या लोकांमध्ये खरंच टॅलेंट आहे आणि ज्याच्यामध्ये खरंच क्रिएटिव्हिटी आहे, त्या लोकांचं क्रिएटिव्हिटी काही म्हणजे काही प्रमाणात ती कमी होऊन जाईल आणि लोक पूर्णपणे ए आयवर डिपेंडंट होतील. म्हणजे माणसाची जी विचार करण्याची जी क्षमता आहे ती या ए आय टूल्समुळे कमी होईल. जी शोधण्याची क्षमता आहे, जेव्हा आपण एखादी एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे असेल, आपण एखाद्या गुगलवरती सर्च करतो, तर ती गोष्ट सर्च करता करता आणखी चार गोष्टी आपण नवीन वाचतो आणि जेव्हा आपण चार गोष्टी नवीन वाचतो तेव्हा आपल्या मेंदू हा जास्त ॲक्टिव्ह होतो आणि त्याच्यापैकी कुठली गोष्ट आपल्याला पाहिजे, कुठली गोष्ट आपल्या मेंदूला अपील होती, ती गोष्ट आपण घेतो. तर हे आपल्यावर डिपेंड असतं. म्हणजे याच्यामध्ये आपली थिंकिंग प्रोसेस इव्हॉल्व्ह होते, आपल्या ब्रेनची जी थिंकिंग कॅपॅसिटी असते ती ती जास्त इव्हॉल्व्ह होते. प्लस आपलं आपण आपला मेंदू आपला मेंदू असू दे किंवा आपलं आपलं मन असू दे किंवा आपण स्वतः असू दे, त्या प्रोसेसमध्ये कम्प्लिटली इन्व्हॉल्व्ह होतो. पण ए आयमुळे ही गोष्ट, हा जो ट्रॅक आहे, म्हणजे तुमचं जे मेंदूची विचार करण्याची क्षमता असू दे किंवा तुमचं जे शोधण्यासाठीची जी क्युरियोसिटी असू दे किंवा तुम्ही जे इफर्ट टाकणार आहात ते इफर्ट ए आयमुळे एकदम कमी झालेले आहेत आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला ए आय हे आणखी आळशी करतंय असं मला वाटतंय. अर्थात ज्याच्या त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आजच्या काळामध्ये दुसरी आजच्या काळामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ए आयचं पेनिट्रेशन एवढा जबरदस्त होतं आहे इंडियामध्ये तरी ते स्लो आहे, पण बऱ्याच ठिकाणी ते अगदी जोरात चालू झालेलं आहे. म्हणजे जसं I T कंपन्या बघितल्या तर I T कंपन्यांमध्ये बऱ्याचशा कंपन्यांनी ए I already integrate केलं आहे आणि त्याच्या त्यामुळे बऱ्याचशा लोकांचे जॉब ऑलरेडी गेलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये किती लोकांचे जॉब जाणार आहेत हे सुद्धा आपल्याला अजून माहीत नाही आहे. तर याच्यावरती सोल्युशन एकच आहे की जेवढ्या लवकर होईल, म्हणजे जेवढ्या लवकर होईल तेवढं artificial intelligence A I chatbot वापरायला सुरुवात करा. सिम्पल वेने, एकदम नॉर्मल वेने, जसं गुगल आपण वापरतो, एकेकाळी गुगलबद्दल पण लोकांना आजपासून चाळीस पन्नास वर्षापूर्वी जर बघितलं तर गुगल पण एवढं नॉर्मलाइज नव्हतं, पण आज हे गुगल एकदम नॉर्मल झालेलं आहे. म्हणजे अगदी तुम्ही पाचवीच्या मुलाला जरी जाऊन विचारलं तर गुगलवर सर्च कसं करायचं, तर हे त्याच्यासाठी एकदम नॉर्मल आहे. म्हणजे तर ए आयचं पण असंच होणार आहे, फक्त आपल्याला ती टेक्नॉलॉजी त्या गोष्टी अडॅप्ट करता आल्या पाहिजे काळानुसार. तर नवनवीन ए I chatbots आणि ए आयचे टूल्स शिकायला सुरुवात करा.
आणि टूल्स शिकायला सुरुवात केला आणि बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये अशी भीती आहे की आता ए आय जसं इंटिग्रेट होते आणि कंपन्यांनी मास ले ऑफ चालू केला आहे, तर मास ले ऑफ, ज्या लोकांना ले ऑफची भीती आहे ती अशी लोकं आहेत की ज्यांनी स्वतःला अपग्रेड केलेलं नाही आहे. ए आय मार्केटमध्ये येतं आहे किंवा मार्केटमध्ये आलं आहे आणि ज्या लोकांचे जॉब जात आहेत, अशा लोकांचे जॉब जात आहेत की जिथे ज्या लोकांनी अपग्रेड केलेलं नाही आहे किंवा ज्या लोकांचं काम एक मशीन अगदी सहज पद्धतीने करू शकते, अशा लोकांचे जॉब जाण्याची जास्त भीती आहे. तर रॅदर दॅन एक्झाम्पल देऊन सांगायचं म्हटलं, जर तुम्हाला जॉबच जर करायचं असेल, मार्केटमध्ये टिकूनच जर राहायचं असेल, तर ए I tools कसं काम करतात? कारण ए I tools maintain करण्यासाठी पण कोणीतरी इंजिनियरच लागत असणार, कोणीतरी व्यक्ती लागत असणार. ते स्किल डेव्हलप करा. Real human life skill develop करा. रिअल ह्युमन लाईफ स्किल म्हणजे काय याच्याबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. पण रिअल ह्युमन लाईफ स्किल हे जास्त खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती फोकस करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण निखिल कामत यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी त्यांनी ही गोष्ट म्हटली होती की जसं जसं म्हणजे आजच्या काळामध्ये जसं जसं ए आयचं पेनिट्रेशन होत जाणार, तसं तसं पुढे बरेचसे जे प्रोफेशन आहेत त्यांच्यामध्ये चेंज होत जाणार. मेडिकल असू दे, मेडिकल एक त्याच्यापैकी एक फील्ड आहे मेडिकल किंवा डॉक्टरांचं जे काम आहे ते त्याच्यामध्ये सुद्धा एक मोठं रिव्हो रिव्होल्युशन होऊ शकतं किंवा रिव्होल्युशन भविष्यामध्ये होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या प्रकारचे जॉब्स आपण आता करतोय त्या पद्धतीचे जॉब्स पूर्णपणे चेंज होतील, जॉबचा एक पॅटर्न चेंज होईल. तर एक नवीन सेट डिफाईन जॉब्स मार्केटमध्ये आलेले आहेत ऑलरेडी. आताच फॉर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर प्रॉम्प्ट इंजिनियर. प्रॉम्प्ट इंजिनियर म्हणजे एखाद्या ए आय टूल्सला तुम्ही असा कुठला प्रॉम्प्ट दिला पाहिजे म्हणजे तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळेल, तुमच्या कामाची माहिती मिळेल. तर हा पण एक प्रॉम्प्ट इंजिनियर म्हणून पोस्ट बऱ्याचशा कंपन्या काढतात. तर हा पण एक नवीन सेट डिफाईन जॉब आहे. तर आजसाठी एवढंच. ए आयबद्दलची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune.